नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. दानोळी तालुका शिरोळीतील रवींद्र आबा वडर वय 34 हा युवक एका खाजगी कंपनीत काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. आई वडील, भाऊ, पत्नी व दोन लहान मुले असा त्यांचा परिवार आहे. आर्थिक परिस्थिती बेताची आहे. कुटुंबाला रवींद्र याचा मोठा आधार मिळाला होता. घरची परिस्थिती सांभाळत दोन लहान मुलांना चांगले शिक्षण देऊन मोठे करण्याची बाळगलेली जिद्द घेऊन काबाड कष्ट करत असताना अचानक कॅन्सरसारखा आजार झाला आहे. पण त्यास औषधोपचारासाठी मोठा खर्च आहे. वडर यांची घरची परिस्थिती हालाख्याची आहे. कमी शेती पण छारपड, दुसऱ्याच्या शेतात जाऊन राबून खाणारे वडिलांचे हात. अशात लहान मुलगा रवींद्र यास कॅन्सर झाल्याने ते उद्विग्न अवस्थेत आहेत. अशा परिस्थितीत विविध संस्था, चॅरिटेबल ट्रस्ट, तरुण मंडळे, पतसंस्था, सामाजिक कार्यकर्ते यांनी वैद्यकीय मदतीसाठी पुढे यावे असे आवाहन येथील सामाजिक कार्यकर्ते धनंजय यादव यांनी केले आहे. गरीब घरातील होतकरू दोन लहान मुलांचा बाप काबाड कष्ट करून मुलांना मोठे करण्याची जिद्द बाळगून स्वतःचा कुटुंबासाठी अहोरात्र झटत असताना अचानक कॅन्सरसारखा आजार झाल्याने हतबल झाला आहे. अजून जगण्याची मनात जिद्द बाळगत आहे, पण आजारापासून वाचण्यासाठी मोठा खर्च आहे. वडील, भाऊ स्वतः राबत आहेत, पण आर्थिक परिस्थितीमुळे तेही हतबल झाले आहेत. चला, आपण सर्वांनी थोडी थोडी आर्थिक मदत करू व रवींद्र वडर याला आशीर्वाद देऊ. रवींद्रसाठी सर्व मित्र परिवार धडपडत आहेत. मोबाईल नंबर 9665243436 या मोबाईल नंबरवर संपर्क साधून मदत करण्याच्या भावना यादव यांनी व्यक्त केल्या. RR न्यूजसाठी दानोळीहून विजय जगदाळे.